हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि एका नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. सो आत्ता आलतो आम्ही टेरेसवरती आणि आत्ता रील्स वगैरे बनवल्यात. काल नव्हत्या बनवल्या. कोणी कोणता घातलाय तू आहे? बरं दाखवते चल. तर आत्ता रुद्रांश मी वरी आलतो. आत्ता वाजलेत 5:45. तर रील्स वगैरे काढून झाल्या. सो आत्ता थोडा वेळ वरी आलोत आणि आत्ता बनवायचं आहे संध्याकाळचा स्वयंपाक. तर चला म्हटलं थोडासा एक व्हिडिओ शूट करूयात, कारण की ना म्हणजे उन्हाळी काम चालू होतं, पापड वगैरे खाली गुडघा टेकून देऊ नको बाळा, चिखलानी भरण. तर पापड करत होते, त्याच्यामुळं मग 2 दिवस पापडामध्ये गेले. परत चादरी वगैरे पण धुतल्या. म्हटलं आत्ता परत जून महिना चालू होईल आणि नको वरती नको. सो मी आज बनवणार आहे सोयाबीनची भाजी. तर आज मी ही संध्याकाळच्यासाठी बनवत होते. तर मग थोडंसं म्हणजे उशीर झाला, एकतर 2 दिवस रील्स वगैरे नव्हत्या काढणं झाल्या, तब्येत थोडीशी बरी नव्हती. मग म्हटलं की चला आज रेसिपी पण बनवूयात आणि रील्स वगैरे पण काढल्या. टेरेसवरती थोडासा उशीर झाला, फिरलो थोडंसं, म्हणजे छान वाटत होतं थोडंसं म्हणून. तर हा व्हिडिओ म्हणजे 8 दिवसाच्या अगोदरचाच आहे, म्हणजे हा पावसाळा आत्ता सध्या कंटिन्यू 8 दिवस चालू ना, त्याच्या अगोदरचाच हा व्हिडिओ आहे, पण एडिटिंग राहिला होता. तर म्हटलं चला आत्ता टाकूयात. तर काय करायचं आहे आपल्याला सोयाबीनची भाजी करण्यासाठी सगळ्यात अगोदर म्हणजे सगळ्यांच्या थोड्याशा वेगवेगळ्या पद्धती आहेत. तर मी आज कशी बनवते तर ते तुम्हाला सांगणार आहे. हे सोयाबीन आहे, तर मी अर्धी कढई म्हणजे एक तांब्या कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं, त्याच्यामध्ये एक चमचा आणि मग त्याच्यामध्ये एक चमचा मीठ टाकायचं आणि हळद टाकली तरी पण चालते, पण नंतर मग काय होतं मला त्याच कढईमध्ये भाजी बनवायची असती, म्हणून मग पूर्ण कढई पिवळी होती, म्हणून मग मी हळद नाही टाकली. पण ते फक्त आपल्याला शिजताना टाकायचं आहे, त्यातलं पूर्ण पाणी निघून जातं. मग पूर्ण सोयाबीन 10 ते 15 मिनटामध्ये छान शिजतो. मग नंतर आपल्याला त्याच्यात पूर्ण गार पाणी घालून पण पिळून काढायचं आहे आणि नंतर थोडंसं मीठ टाकायचं. म्हणजे काय होतं की आपल्याला जो सोयाबीन तळायचा आहे ना तो तेलात चिटकत नाही कढईला झाऱ्याला, त्याच्यामुळे. तर बघू शकता आत्ता आम्ही काढलेला आहे मसाला. सो एक टोमॅटो घेतलेला आहे, छोटाले कांदे होते म्हणून 3 घेतले, 2 कांदे घेतले तरी चालतात. एक खोबऱ्याचा मोठा तुकडा, एक आल्याचा तुकडा आणि लसणीच्या पाकळ्या घेतल्या. तर आता आपल्याला काय करायचं आहे, ती ना थोडंसं अगदी थोडं थोडं तेल टाकून म्हणजे परतून घ्यायचं आहे, छान म्हणजे गरम करून घ्यायचं आहे सगळा मसाला आहे तो, कारण की तसं ना भाजीला खूप छान टेस्ट लागते. आणि आपण जर असाच कच्चा मिक्सरला लावून तेलामध्ये जर आपण तो मसाला तळला तर ती भाजीला टेस्ट वेगळीच लागते आणि ह्याला थोडीशी वेगळी लागते. तर अगोदर मी सगळ्यात अगोदर लसण आणि आलं आहे ते तळून घेतलेलं आहे. आणि आत्ता आहे ते खोबरं. खोबरं पण आपल्याला एकदम ब्राऊन कलर, छान कलर होऊस तर तळून घ्यायचं आहे. आणि ते पण काढल्याच्या नंतर आपल्याला जे जे तळलेलं आहे ना ते लगेच काढायचं आहे, नाहीतर मग काय होतं की कांदा शेवटला तळायचं आहे आणि कांदा जर आपण सगळं मिक्स केलं तर ते बाकीचं आहे ते पूर्ण करपून जातं. त्याच्यामुळं आपल्याला थोडं थोडं भाजून लगेच काढून घ्यायचं आहे. आणि आत्ता टाकते मी कांदा. तर कांदा पण आपल्याला एकदम छान, जेवढा आपण कांदा छान भाजू ना तेवढी भाजीला टेस्ट पण येते आणि तरी पण येते. तर बघू शकता कांदा एकदम आपल्याला म्हणजे काळपट काळपट कलर होऊस तर भाजून घ्यायचा आहे. थोड्या तेलामध्येच भाजून घ्यायचा आहे. आणि कांदा पण छान परतला की तो काढून आता आपल्याला राहिलेला आहे टोमॅटो. सो टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो पण आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये. थोडंसं, अगदी थोडंसं तेल टाकलं, नाही टाकलं तरी पण थोडंसं कांद्यातलं उरलेलं असतं त्याच्यामध्ये पण छान टोमॅटो भाजून निघतो. आणि मग हे सगळं आपण पूर्ण तेलामध्ये छान भाजून घेतलं ना तर मग आपल्याला थोडंसं गार होऊ द्यायचं आहे. मी अजून अगदी थोडंसं तेल टाकलं, कारण की टोमॅटो दिसायला लाल दिसतो पण थोडासा कच्चा होता, म्हणलं वेळ लागेल परतायला, त्याच्यामुळं मग ते पण छान भाजून घेतला. आणि आता आपल्याला हे सगळं मिक्सरमध्ये काढून घ्यायचे, थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे, म्हणजे लवकर छान बारीक वाटलं जातं. बघू शकता आता थोडंसं थंड झालेलं आहे. तर आता आपण लगेच ह्याची पेस्ट करून घेऊयात. म्हणजे ही आपण अशी जर भाजून वगैरे पेस्ट करून घेतली ना तर तेलामध्ये नंतर मसाला भाजायला जास्त वेळ नाही लागत आहे आणि भाजीला पण टेस्ट इतकी मस्त येते, म्हणजे जशी आपण ढाब्यामध्ये वगैरे भाजी खातो ना सेम तशी भाजी लागते. बघू शकता एकदम बारीक फाईन पेस्ट केलेली आहे. आणि आता आपल्याला सोयाबीन आहे तो सोयाबीन तळून घ्यायचा आहे. जर जास्त जर तेलकट वाटत असेल ना तर आपण कढईमध्ये अगदी थोडंसं तेल टाकून पण परतून घेऊ शकतो, म्हणजे थोडासा भाजल्यासारखं करू शकतो. पण मला म्हणजे असं जर केला तर भाजी अजून छान टेस्टी लागते, म्हणून मग मी जास्त करून तळूनच घेते. आणि तो भाजायचा म्हटलं ना तर कढईला वगैरे चिटकतो, त्याच्यामुळं मग मी म्हटलं की म्हणजे मी दरवेळेस असं तळूनच घेते. रस्सा जास्त सुकी भाजी करायची असो किंवा रस्सा भाजी वगैरे करायची असो तर मग पूर्ण सोयाबीन आहे तो एकदम आपल्याला ब्राऊन कलर होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. अगोदर भिजलेला पण असतो आणि आता छान तळला ना तर मग भाजीमध्ये काही नाही, एक उकळी आली आणि 5 मिनटं जरी आपण म्हणजे कट येण्यासाठी ठेवलं ना तरी पण सोयाबीन छान शिजलेला असतो, त्याला जास्त असे शिजून वगैरे घ्यायची अजिबात गरज लागत नाही. आणि असा पण सोयाबीन आहे ना आपण ह्याला अगोदरच मीठ टाकलेलं आहे, म्हणजे तळायच्या आधी. असं पण खायला खूप भारी लागतो, म्हणजे तळलेला पण असा आपण खायला घेतला ना खूप भारी लागतो तो पण. तर लहान मुलांना पण तसं खायला दिला तर त्यांना पण खूप आवडतो आणि आपण पण खाल्ला ना तर खूप भारी लागतो जसा. तर बघू शकता आत्ता सगळं सोयाबीन आहे तुम्ही सगळं तळून घेतलेला आहे. आणि आता टाकायची आपल्याला फोडणी. तर मग सोयाबीनची भाजी वगैरे म्हटलं थोडंसं जास्त तेल टाकते. आणि मग आता ह्याच्यामध्ये आपल्याला काही जिरे मोहरी वगैरे नाही घालायचं. अशा मसाल्याची भाजी असेल ना तर त्याला जास्त करून जिरे मोहरी नाही टाकायची, कारण की मग टेस्ट थोडीशी वेगळी होती. मी फक्त त्याच्यामध्ये टाकलेला आहे तेजपत्ता.
आणि मग लगेच ती पेस्ट केलेली आहे, ती पूर्ण पेस्ट आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायची आहे. आणि जर म्हणजे माझ्याकडे जो मसाला आहे ना त्याच्यात मी भरपूर खडे मसाले वापरलेले, त्याच्यामुळे मग मी ह्याच्यामध्ये काय केलं की खडे मसाला आहे तो जास्त वापरला नाही. जर लाल मसाला जर म्हणजे खडे मसाला जास्त नसेल तर ह्याच्यामध्ये पण आपण थोडंसं 4 लवंगा, 4 मिरी, थोडीशी दालचिनीचा तुकडा वगैरे, थोडंसं म्हणजे मसाला वेलची वगैरे टाकलं तरी पण चालतं. पण मी जो मसाला बनवून ठेवलेला आहे ना त्याच्यामध्ये भरपूर आहे, त्याच्यामुळं मग मी ह्याच्यामध्ये नाही टाकलं. आणि आता टाकायचं आहे आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ. मीठ मी अगोदर नव्हतं टाकलं, म्हणजे फक्त सोयाबीनमध्ये टाकलं होतं, मसाला मिक्सरला लावताना अजिबात नव्हतं टाकलं. म्हणून आता आपल्याला जेवढं मीठ लागणार आहे भाजीला तेवढं टाकलं तरी चालतं. आत्ता थोडीशी टाकलेली आहे हळद. हा मसाला जेवढा छान भाजेल ना तेवढी भाजीला छान टेस्ट लागते. आणि हा मसाला जर कच्चा राहिला तर भाजीला टेस्ट पण जास्त चांगली लागत नाही आणि भाजी दिसायला पण अशी म्हणजे असं एकीकडे पाणी पाणी सुटल्यासारखं होतं आणि एकीकडे भाजी असं म्हणजे असं कट वगैरे छान दिसत नाही. त्याच्यामुळं हा मसाला आहे हा एकदम छान आपल्याला तेलामध्ये छान एकदम म्हणजे परतून घ्यायचा आहे. आता टाकलेला आहे तिखट. तिखट मी एकत्र मिक्स करून ठेवलं आहे, त्याच्यामुळं मग मी वेगळे वेगळे तिखट टाकत बसत नाही. फक्त 1 किंवा 2 चमचा असं तिखट टाकायचं, ते पण छान तेलामध्ये एकदा भाजून घ्यायचं. आणि आता ह्याच्यामध्ये टाकते मी थोडंसं पाणी. तर मी आत्ता ह्याच्यामध्ये गारच पाणी वापरत होते, गरम पाणी वापरलं तरी चालतं. गरम पाणी वापरल्यावर लवकर म्हणजे भाजी पण शिजते, जास्त वेळ पण नाही लागत आहे. पण मग मी गरम करून नव्हतं ठेवलेलं, तर म्हटलं चला आता ह्याच्यामध्ये गार पाणी टाकलेलं आहे. आणि ह्याला ना आता छान एक उकळी येऊ द्यायची आहे आपल्याला. छान उकळी आल्याच्यानंतर मग एकदा परत एकदा परतून घेऊन हलवून घेऊन मग नंतर जो सोयाबीन आहे तो टाकायचा आहे. तर आता मला जास्त म्हणजे रस्सा भाजी करायची नाही, थोडीशी रबरबीतच करायची, त्याच्यामुळं मग मी रस्सा थोडासा कमीच टाकला आहे. आणि हे सोयाबीन बघू शकता एकदम मस्त मऊ झालेले आहेत, ह्याला काही जास्त शिजायला वेळ लागणार नाही. आणि भाजीमध्ये पण मी जास्त रस्सा नव्हता केला, कारण की थोडीशी म्हणजे डब्याला वगैरे द्यायची असेल तर घट्ट जास्त करून म्हणजे आम्ही थोडीशी रबरबीतच बनवतो, जास्त अशी खूप पातळ नाही खाते कोणी, त्याच्यामुळं मग रस्सा थोडासाच केला. आणि आता ह्याच्यामध्ये सोयाबीन आहे ते सगळं टाकायचे. ही भाजी दिसायला ना इतकी भारी दिसते, म्हणजे मोबाईलची क्लॅरिटी एवढी येत नाही माझ्या. आणि मी आत्ता ही रेसिपी बनवते संध्याकाळच्याला, त्याच्यामुळं घरात पूर्ण अंधार होता, लाईटीचा उजेड थोडाच राहतो आणि मोबाईलचा थोडासा ब्राईटनेस, त्याच्यामुळं म्हणजे ह्याला कलर थोडासा वेगळा दिसतो, पण जी आपली रिअल भाजी असते तर इतका मस्त कलर आलता. आणि जर कलरसाठी वाटत असेल तर थोडीशी म्हणजे लाल तिखट टाकलं तरी पण चालतं, कश्मीरी लाल तिखट तर मी ते नाही वापरते, म्हणजे सगळा मसाला मिक्सच वापरते त्याच्यामुळे. तर बघू शकता आता आपली भाजी एकदम छान शिजलेली आहे, पण अजून थोडंसं त्याला तेल मला थोडासा कट पाहिजे होता, म्हणून मी अजून 2 मिनटं कमी गॅसवरती ठेवते, म्हणजे ह्याला कट पण ना छान येतो. म्हणजे सगळी जरी भाजी शिजली ना अगदी 2-3 मिनटं आपल्याला एकदम कमी गॅसवरती शिजून द्यायची, म्हणजे जसं की चुलीवर आपण हारावर वगैरे ठेवली म्हणतो तशी. तर बघू शकता आता 2-3 मिनटामध्ये एकदम छान मस्त असं तेल सुटलेलं आहे भाजीला. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल.